नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि खरं तर खूप जवळच्या विषयावर बोलणार आहोत. दिवसाची सुरुवात अ, उत्साहाने, सकारात्मकतेने आणि एका उद्देशाने कशी करावी. आपल्याकडे काही निवडक स्रोतांचं संकलन आहे जे याबद्दल वेगवेगळे पैलू उलगडून दाखवतात. अनेकांचा अनुभव असतो बघा की सकाळ चांगली गेली ना की मग पूर्ण दिवस छान जातो. पण हे साधायचं कसं हा प्रश्न असतो. तर या स्रोतांमधून नेमकं काय महत्त्वाचं सांगितलंय, कोणत्या कृतींवर भर दिलाय, ते आपण जरा समजून घेऊया. आपला उद्देश काय? तर या माहितीतून दिवसाला चांगली दिशा देण्यासाठी काहीतरी व्यावहारिक आणि प्रभावी कल्पना शोधून काढणं. चला तर मग या विचारांची आणि पद्धतींची जरा सखोल उकल करूया. ओके, पर पहिली गोष्ट जी या स्रोतांमध्ये वारंवार दिसते ती म्हणजे सकाळी लवकर उठण्याचं महत्त्व.
हो.
पहाटेची वेळ शांत, निर्मळ, ऊर्जावान असते असं वर्णन आहे. पण अनेकांसाठी हेच मोठं आव्हान असतं नाही का, म्हणजे सकाळी उठणं. या स्रोतांमध्ये फक्त उठा असं सांगितलंय की त्यामागे अजून काही खोल कारणं दिली आहेत?
हा मुद्दा बहुतेक सगळ्या स्रोतांमध्ये आहे खरा, पण तो फक्त शांततेपुरता नाहीये. एक महत्वाचा पैलू असा मांडलाय की पहाटे आपलं मन जास्त ग्रहणक्षम असतं.
अच्छा.
हो, रात्रीच्या विश्रांतीनंतर ते ताजं असतं आणि विचारांची जी गर्दी असते ना, ती कमी असते. काही स्रोतांमध्ये असा पण उल्लेख आहे की या वेळेत मेंदूची अल्फा तरंग वारंवारता म्हणजे अल्फा वेव्ह फ्रिक्वेन्सी ती नैसर्गिकरित्या जास्त असू शकते, जी शिकण्यासाठी किंवा नवीन सवयी लावण्यासाठी जास्त चांगली असते.
अरे वा.
त्यामुळे काय होतं, सकारात्मक विचार किंवा नवीन संकल्पना स्वीकारायला सोपं जातं. ही फक्त शांततेची गोष्ट नाहीये, तर ती मानसिक उपलब्धतेची वेळ आहे, मेंटल अवेलेबिलिटी.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे ही फक्त सवय नाहीये, तर त्यामागे आपल्या मेंदूच्या कार्याचा पण संबंध जोडलाय. पण मग जे नाईट आउल्स असतात, म्हणजे ज्यांना रात्री काम करायला किंवा जागं राहायला आवडतं, त्यांच्यासाठी या स्रोतांमध्ये काही वेगळा विचार मांडलाय का, की फक्त लवकरच उठा असं म्हटलंय?
हा चांगला प्रश्न आहे. काही स्रोतांमध्ये थोडा लवचिक दृष्टिकोन दिसतो बरं का. मुख्य भर हा सातत्यपूर्ण झोपेच्या वेळापत्रकावर आहे आणि उठल्यानंतर लगेच काय करता यावर जास्त भर आहे.
हं.
जरी तुम्ही थोडे उशिरा उठलात तरी उठल्यानंतरचा पहिला तास कसा घालवता हे जास्त महत्वाचं मानलं गेलंय.
ओके.
पहाटे उठण्याचे फायदे सांगितले आहेतच, पण तुमच्या शरीरासाठी जी योग्य वेळ आहे तेव्हा उठा, पण उठल्यावरचा वेळ जाणीवपूर्वक वापरा असाही सूर काही ठिकाणी दिसतो. महत्वाचं काय आहे की दिवसाची सुरुवात घाईगडबडीत आणि रिॲक्टिव्ह म्हणजे रिॲक्ट न होता ती जाणीवपूर्वक इंटेन्शनल व्हावी.
समजलं. म्हणजे वेळेपेक्षा अम, उठल्यानंतरच्या पहिल्या तासातील कृतींवर जास्त भर आहे.
अगदी.
आणि याच संदर्भात उठल्यावर लगेच धावपळ न करता मन शांत करण्यावर जोर दिलाय.
त्यासाठी ध्यान म्हणजे मेडिटेशन किंवा प्राणायाम यासाठी काही मिनिटं काढायला सांगितली आहेत. हे शब्द तर आपल्याला माहिती आहेत, पण नेमकं काय करायचं असतं आणि त्याचे फायदे काय सांगितले आहेत या स्रोतांमध्ये?
हो, ध्यान म्हणजे थोडक्यात काय तर काही काळ शांत बसून आपलं लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करणं. मग ते श्वासावर असो किंवा एखाद्या विचारावर किंवा अगदी फक्त शांत राहण्यावर.
हं.
आणि प्राणायाम म्हणजे श्वासावर नियंत्रण मिळवण्याचे काही विशिष्ट व्यायाम. स्रोतांनुसार याचे फायदे अनेक आहेत. मुख्य म्हणजे रात्रीच्या झोपेतून जागे झाल्यावर पण मनात विचारांची धांदल असू शकते.
बरोबर.
ध्यान किंवा प्राणायामामुळे हे विचार शांत होतात, मन वर्तमानात येतं. काही मिनिटांच्या सरावाने सुद्धा तणाव कमी होतो, चिंता घटते आणि विचारांमध्ये स्पष्टता येते.
अच्छा.
हे दिवसासाठी एक प्रकारे मानसिक रिसेट बटन दाबण्यासारखं आहे.
मानसिक रिसेट बटन, छान कल्पना आहे.
हो, जसं आपण इमारत बांधण्याआधी पाया भक्कम करतो ना, तसा हा दिवसाचा मानसिक पाया आहे, जो दिवसातल्या आव्हानांना तोंड देण्यासाठी आपल्याला स्थिर करतो.
हे पटलं. पाच दहा मिनिटं काढणं शक्य वाटतं खरं, पण याची सवय लावणं महत्वाचं असेल नाही का?
हो, नक्कीच.
याबद्दल काही टिप्स आहेत का स्रोतांमध्ये? सवय कशी लावावी?
नक्कीच आहेत. सवयीबद्दल बोलताना ॲटॉमिक हॅबिट्ससारख्या संकल्पनांचा अप्रत्यक्ष संदर्भ दिसतोय. म्हणजे अगदी छोट्या स्वरूपात सुरुवात करणं.
ओके.
उदाहरणार्थ, फक्त दोन मिनिटं शांत बसून सुरुवात करा, हळूहळू वाढवा, जागा आणि वेळ निश्चित करा, जसं की अंथरुणातून उठल्या उठल्या किंवा चहा घेण्यापूर्वी. त्याला दुसऱ्या एखाद्या सवयीशी जोडून टाका.
हम्म.
सातत्य महत्वाचं आहे. वेळ सुरुवातीला कमी असला तरी चालेल. मुख्य उद्देश आहे ती शांततेची, स्वतःकडे लक्ष देण्याची भावना रुजवणे.
चा देण्याचा मुद्दा येतो. काहीतरी प्रेरणादायी वाचायची सवय लावायला सांगितलीय. संत वचनं, चांगली वचनं किंवा एखादं प्रेरक पुस्तक थोडं वाचायला हवं. याचं नेमकं महत्त्व काय आणि काय वाचावं यावर काही मार्गदर्शन आहे का? कारण सकाळी वेळ तसा कमीच असतो.
याचं महत्त्व खूप आहे, कारण शब्द आपल्या विचारांवर आणि भावनांवर थेट परिणाम करतात.
खरंय.
सकाळी मन ताजं आणि ग्रहणशील असल्याने सकारात्मक आणि प्रेरणादायी वाचनामुळे दिवसाच्या सुरुवातीलाच एक प्रकारची मानसिक ऊर्जा मिळते. स्रोतांमध्ये केवळ सुविचार वाचण्यापेक्षा थोडं सखोल वाचन सुचवलंय.
अच्छा, कसं?
जसं की एखाद्या यशस्वी व्यक्तीचं चरित्र किंवा काही तत्वज्ञानात्मक विचार किंवा तुमच्या क्षेत्रात प्रेरणा देणारा काहीतरी. मुद्दा फक्त फील गुड नाहीये, तर विचारांना चालना देणं आणि दृष्टिकोन व्यापक करणं हा आहे.
हम्म.
अगदी पाच मिनिटं वाचलं तरी ते दिवसभर ऊर्जा देऊ शकतं.
काही स्रोतांमध्ये ऑडिओ बुक्स किंवा पॉडकास्ट ऐकण्याचा पण पर्याय सुचवलाय, जर वाचायला वेळ नसेल तर.
म्हणजे फक्त वरवरच्या मोटिवेशनपेक्षा विचारांना खाद्य पुरवण्यावर भर आहे, हे महत्वाचं वाटतं. यानंतर एक खूप सुंदर संकल्पना मांडली आहे, कृतज्ञता म्हणजे ग्रॅटिट्यूड. आपण ज्या गोष्टींसाठी आभारी आहोत अशा निदान तीन गोष्टी रोज सकाळी आठवून लिहून काढायला हव्यात. हा विचार खूप सकारात्मक आहे, पण रोज नवीन तीन गोष्टी आठवणं किंवा लिहिणं ते कंटाळवाणं नाही होऊ शकत का?
होऊ शकतो.
याची परिणामकारकता टिकवण्यासाठी काही सूचना आहेत का?
हा प्रश्न महत्वाचा आहे. सुरुवातीला उत्साह असतो, पण नंतर त्यात यांत्रिकता येऊ शकते. खरंय. स्रोतांमध्ये यावर काही उपाय सुचवले आहेत. पहिलं म्हणजे कृतज्ञता फक्त मोठ्या गोष्टींपुरती ठेवू नका.
ओके.
अगदी छोट्या छोट्या गोष्टी, जसं की आज सूर्यप्रकाश आहे, गरम चहा मिळाला, कोणाशी तरी छान बोलणं झालं किंवा शारीरिक वेदना कमी झालीयेत, अशा गोष्टींसाठी आभारी असू शकता.
बरोबर.
दुसरं म्हणजे केवळ लिहून काढण्यापेक्षा ती भावना अनुभवण्याचा प्रयत्न करा.
अच्छा.
ती गोष्ट आठवून तुम्हाला कसं वाटतंय यावर क्षणभर लक्ष केंद्रित करा. काही स्रोतांमध्ये कृतज्ञता पत्र लिहिण्याचा किंवा आठवड्यातून एकदा कोणातरी व्यक्तीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा सल्ला पण आहे, ज्यामुळे ती अधिक सक्रिय आणि वैयक्तिक होते.
हम्म.
यामुळे होतं काय, आपल्याकडे काय नाही यावर लक्ष जाण्याऐवजी काय आहे यावर लक्ष केंद्रित होतं आणि समाधान वाढतं.
म्हणजे केवळ यादी करण्यापेक्षा त्यामागची भावना महत्वाची आहे आणि ती व्यक्त करण्याचे वेगवेगळे मार्ग असू शकतात. ओके, आता मानसिक आणि भावनिक तयारीसोबत शारीरिक तयारीबद्दल बोलूया. पंधरा ते तीस मिनिटं चालणं, सूर्यनमस्कार किंवा हलका व्यायाम करायला सांगितलं आहे. अनेकांना सकाळी व्यायामाचा कंटाळा येतो किंवा वेळ नसतो. याचं महत्त्व काय आणि वेळ काढण्यासाठी काही व्यावहारिक सूचना आहेत का स्रोतांमध्ये?
शारीरिक हालचालींवर खूप भर दिलाय, कारण मन आणि शरीर हे जोडलेले आहेत अगदी अतूटपणे.
बरोबर.
सकाळच्या व्यायामामुळे फक्त शारीरिक फायदे नाही मिळत, म्हणजे ऊर्जा वाढणं, आळस जाणं, रक्ताभिसरण सुधारणं, तर मानसिक फायदेही मोठे आहेत.
अच्छा.
व्यायाम केल्याने एन्डॉर्फिन नावाचं रसायन स्रवतं, ज्यामुळे मूड सुधारतो आणि तणाव कमी होतो.
हं. हं.
आत्मविश्वास वाढतो, म्हणजे मी सकाळी उठून काहीतरी विधायक केलं ही भावना दिवसाची सकारात्मक सुरुवात करते.
हं.
वेळेच्या बाबतीत स्रोतांमध्ये ऑल ऑर नथिंग दृष्टिकोन टाळायला सांगितलाय.
ओके.
पंधरा तीस मिनिटं शक्य नसतील तर पाच दहा मिनिटांचा ब्रिस्क वॉक, जागेवर जम्पिंग जॅक्स किंवा काही स्ट्रेचिंग व्यायाम हे सुद्धा पुरेसे ठरू शकतात. महत्वाचं आहे शरीराला चालना देणं. काही ठिकाणी व्यायाम मित्र म्हणजे अकाउंटेबिलिटी पार्टनर शोधण्याचा किंवा आवडणारा व्यायाम प्रकार निवडण्याचा सल्ला आहे, जसं नृत्य, योगा वगैरे.
हां, म्हणजे कंटाळा येणार नाही.
अगदी.
म्हणजे थोडा वेळ का होईना, पण शरीराला जागं करणं महत्वाचं आहे आणि ते आवडीचं असेल तर अजूनच उत्तम. यानंतर पुढचा मुद्दा आहे दिवसाचं एक छोटं पण अर्थपूर्ण उद्दिष्ट, गोल किंवा इंटेन्शन ठरवणं. उदाहरणार्थ, आज मी ही एक गोष्ट नक्की पूर्ण करणार किंवा आज मी अधिक शांत राहण्याचा प्रयत्न करणार.
हे कसं मदत करतं? दिवसाची दिशा ठरवण्याचं महत्त्व काय आहे?
हे अत्यंत महत्वाचं आहे. याला काही स्रोत setting the intention for the day असं म्हणतात. यामागे दोन मुख्य विचार आहेत. एक म्हणजे हे दिवसाला एक स्पष्ट दिशा आणि फोकस देतं.
हम्म.
आपल्यासमोर काय करायचं आहे हे स्पष्ट असल्यामुळे आपलं लक्ष विचलित होण्याची शक्यता कमी होते. कामामध्ये अधिक एकाग्रता येते. दिवसभर आपण काय साध्य करण्याचा प्रयत्न करतोय याची जाणीव राहते. नाहीतर काय होतं, दिवस फक्त घटनांमागे धावण्यात किंवा प्रतिक्रिया देण्यातच जातो.
बरोबर.
दुसरं म्हणजे अगदी छोटं उद्दिष्ट ठरवून ते पूर्ण केल्यावर एक प्रकारची सिद्धीची भावना, सेन्स ऑफ अकम्प्लिशमेंट मिळते.
हो.
यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि दिवस सार्थकी लागल्यासारखं वाटतं. स्रोत सुचवतात की उद्दिष्ट स्मार्ट म्हणजे स्पेसिफिक, मेजरेबल वगैरे असण्याची गरज नाही, पण ते तुमच्यासाठी अर्थपूर्ण असावं, मिनिंगफुल.
म्हणजे केवळ कामांची यादी नाही, तर त्या दिवसासाठी एक मुख्य हेतू निश्चित करणं. यामुळे दिवसावर आपलं नियंत्रण वाढल्यासारखं वाटेल. खरंय. आणि शेवटचा पण खूप प्रभावी वाटणारा मुद्दा म्हणजे ॲफर्मेशन्स किंवा सकारात्मक स्वसूचना. आरशात पाहून स्वतःला काही सकारात्मक वाक्य सांगायला हवीत, जसं की मी समर्थ आहे, आजचा दिवस माझ्यासाठी उत्तम असणार आहे, मी शांत आणि केंद्रित आहे. अनेकांना हे थोडं विचित्र किंवा कृत्रिम वाटू शकतं, नाही का?
हो, वाटू शकतं.
यामागचं लॉजिक काय आहे आणि हे प्रभावी कसं ठरतं, यावर स्रोतांमध्ये काय म्हटलंय?
हो, सुरुवातीला हे नक्कीच थोडं अवघडल्यासारखं किंवा विचित्र वाटू शकतं, पण ही एक अत्यंत प्रभावी मानसशास्त्रीय पद्धत आहे, ज्याला आपण कॉग्निटिव्ह रिअप्रेझल किंवा सेल्फ टॉक मॉड्युलेशन म्हणू शकतो.
अच्छा.
आपण कळत नकळत सतत स्वतःशी बोलत असतो आणि दुर्दैवाने अनेकदा हा संवाद नकारात्मक किंवा स्वतःवर टीका करणारा असतो.
हो, हे खरंय. हे मला जमणार नाही, मी मूर्खपणा केला, असं काहीतरी.
अगदी. ॲफर्मेशन्स म्हणजे हा स्वसंवाद जाणीवपूर्वक सकारात्मक दिशेने वळवणं. स्रोत सांगतायत की ही वाक्य आपल्या अंतर्मनावर, सबकॉन्शियस माइंडवर परिणाम करतात. नियमितपणे सकारात्मक वाक्य स्वतःला सांगितल्याने आपले विश्वास म्हणजे बिलीफ्स आणि दृष्टिकोन हळूहळू बदलायला लागतात.
हम्म.
यामुळे आत्मविश्वास वाढतो, चिंता कमी होते आणि आव्हानांना सामोरे जाण्याची मानसिकता तयार होते. आणि आरशात पाहून बोलल्याने त्याचा प्रभाव जास्त गडद होतो, कारण त्यात दृश्यात्मक आणि वाचिक दोन्ही घटक एकत्र येतात. महत्त्वाचं म्हणजे ही वाक्य वर्तमान काळात आणि सकारात्मक असावीत, जसं की मी शांत आहे, मी शिकत आहे.
म्हणजे हे स्वतःला फसवणं नाही, तर स्वतःच्या विचारांना जाणीवपूर्वक ट्रेनिंग देणं आहे. पण इथे एक प्रश्न येतो मनात, जर परिस्थिती खूपच कठीण असेल तर मी खूप आनंदी आहे किंवा मी यशस्वी आहे असं म्हणणं कितपत प्रामाणिक वाटेल?
बरोबर.
याबद्दल काही मार्गदर्शन आहे का? म्हणजे अवास्तव अपेक्षा आणि सकारात्मकता यातला समतोल कसा साधावा?
हां, खूप महत्वाचा मुद्दा आहे.
आणि काही स्रोत यावर स्पष्ट करतात की ॲफर्मेशन्स हे वास्तव नाकारण्यासाठी नाहीत, तर सकारात्मक शक्यता निर्माण करण्यासाठी आहेत.
अच्छा.
म्हणजे जर तुम्ही आर्थिक अडचणीत असाल तर मी करोडपती आहे असं म्हणण्याऐवजी मी आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी योग्य कृती करत आहे किंवा माझ्याकडे आव्हानं पेलण्याची क्षमता आहे असं म्हणणं अधिक प्रामाणिक आणि प्रभावी ठरू शकतं.
हम्म, हे पटतंय.
ॲफर्मेशन्स हे तुमच्या सध्याच्या स्थितीला मान्य करून तुम्हाला हव्या असलेल्या दिशेने जाण्यासाठी मानसिक बळ देणारे असावेत. ते तुमच्या मूल्यांची, व्हॅल्यूजची आणि प्रयत्नांची, एफर्ट्सशी जोडलेले असावेत. त्यामुळे ते कृत्रिम वाटण्याऐवजी तुमच्या आंतरिक शक्तीला जागृत करणारे ठरतात.
हे स्पष्टीकरण खूप महत्वाचं आहे. म्हणजे प्रामाणिकपणा आणि सकारात्मक दृष्टिकोन यांचा मेळ घालणं गरजेचं आहे. तर मग या सगळ्या सवयी, लवकर उठणं किंवा ठरलेल्या वेळी उठून पहिला तास जाणीवपूर्वक घालवणं, ध्यान करणं, प्रेरणादायी वाचन, कृतज्ञता व्यक्त करणं, थोडा व्यायाम करणं, दिवसाचं उद्दिष्ट ठरवणं आणि योग्य ॲफर्मेशन्स वापरणं, या एकत्रितपणे दिवसाची सुरुवात कशी बदलतात? अंतिम परिणाम काय अपेक्षित आहे स्रोतांनुसार?
स्रोतांनुसार या एकत्रित सवयींचा परिणाम केवळ चांगला मूड एवढाच नाहीये, त्यातून अनेक स्तरांवर बदल घडतात. पहिलं म्हणजे मानसिक स्पष्टता वाढते, मेंटल क्लॅरिटी.
हम्म.
विचारांचा गोंधळ कमी होतो, प्राधान्यक्रम ठरवणं सोपं जातं. दुसरं, भावनिक स्थिरता वाढते, इमोशनल रेझिलियन्स.
बरोबर.
दिवसात येणाऱ्या चढउतारांना किंवा ताणतणावांना सामोरे जाण्याची क्षमता वाढते.
ओके.
तिसरं, ऊर्जा पातळी वाढते, एनर्जी लेव्हल्स.
बरोबर.
शारीरिक आणि मानसिक दोन्ही. चौथं, उद्देशाची भावना, सेन्स ऑफ पर्पज वाढते.
बरोबर.
दिवस केवळ ढकलल्यासारखं वाटत नाही, तर आपण काहीतरी अर्थपूर्ण करतोय असं वाटतं.
बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवसावर आपलं नियंत्रण असल्याची भावना वाढते, सेन्स ऑफ कंट्रोल.
बरोबर.
आपण दिवसाच्या घटनांवर फक्त प्रतिक्रिया देत नाही, तर आपण दिवस कसा जावा हे ठरवतो.
बरोबर.
यामुळे एकूणच आत्मविश्वास आणि समाधान वाढतं.
तर आज आपण पाहिलं की दिवसाची प्रेरणादायी सुरुवात करण्यासाठी काही सोप्या वाटणाऱ्या पण अत्यंत प्रभावी सवयी कशा लावता येतील. या खरं तर केवळ सकाळच्या सवयी नाहीत, तर त्या संपूर्ण दिवसासाठी आणि आपल्या एकूण मानसिक आरोग्यासाठी केलेल्या गुंतवणुका आहेत. लवकर उठणं, मन शांत करणं, कृतज्ञता, व्यायाम, उद्दिष्ट आणि सकारात्मक स्वसूचना या प्रत्येकाचं महत्त्व आहे.
की दिवसाची सुरुवात ही एका कोऱ्या पाटीसारखी असते आणि त्यावर आपण काय लिहायचं हे बऱ्याच अंशी आपल्या हातात आहे. ही सुरुवात जाणीवपूर्वक आणि सकारात्मकतेने केली तर त्याचा परिणाम केवळ आपल्या कामावर नाही, तर आपल्या नातेसंबंधांवर, आरोग्यावर आणि जीवनातल्या एकूण समाधानावर दिसून येतो.
ही स्वतःसाठी वेळ काढण्याची, स्वतःला रिचार्ज करण्याची आणि आतून सक्षम बनवण्याची एक प्रक्रिया आहे, जी आपल्याला बाहेरच्या जगातल्या आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार करते.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा माझ्या मनात येतोय. आपण सकाळच्या या सगळ्या अंतर्गत तयारीबद्दल बोललो, मानसिक शांती, कृतज्ञता, सकारात्मक दृष्टिकोन, शारीरिक ऊर्जा. या सगळ्यामुळे आपल्याला रोजच्या जीवनातले जे बाह्य आव्हानं आहेत, म्हणजे ऑफिसमधला ताण असेल, अनपेक्षित समस्या असतील, इतरांशी होणारे मतभेद असतील, यांना सामोरे जाण्यासाठी एक प्रकारचं आंतरिक बळ किंवा एक संरक्षक कवच मिळतं का? म्हणजे सकाळची ही तयारी आपल्याला दिवसभरात येणाऱ्या नकारात्मकतेपासून काही प्रमाणात वाचवते का? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.